आज बघा सकाळ सकाळी गेलो मळ्यात. म्हटलं वारं कमी आहे म्हणून फवारा घेऊया मारून. म्हटलं बागेला लय दिवस झालं फवारा मारला नाही. वाऱ्याच्या ह्यानं फवाराच मारूयात वाटत नव्हता. सगळा फवारा कुठनं जरी कसं जरी मारला तर अंगावरच येत होता. म्हणून आज म्हटलं वारं बी कमी आहे, जावं सकाळ सकाळचं लवकर मारला म्हणजे वारं कमी असतं आणि दिवसभर वाऱ्याचा वेग लय असतो. गेलो मळ्यात, सकाळ सकाळच्या पारी मारला, घेतलं औषध, ही स्कोर कवच घेतला आणि गेली मळ्याला. मळ्याला गेली, परत औषध सगळं फोडलं, इळा इळा नेलता म्हणून बरं झालं. स्क्रूड्रायव्हर हुडकून हुडकून दमली, कुठं घावलाच नाही. मग इळाच घेतला, इळ्यानं फोडलं. ते हाताने काय फुटते तेव्हा पुडी, म्हणून इळ्यानं फोडली, केलं औषध. मग ताप बी होत नाही ना सकाळ सकाळी पारी फवारा मारला म्हणजे दिवसभर आपलं निवांत होतं आहे. आणि दिवसभर वारं काय कमीच येई नाही. आता 2-3 दिवस अजून असेल वारं, परत कमी येईल मग. पण तोपर्यंत त्याची वाट बघूस तवर इकडं बागेला जरा ही यायला लागलं कुजवा ही बुडानी, म्हणून घेतला फवारा. परत ना मग नळी बी ह्यांना म्हणलं रोज तुम्ही औषध करताय, एक दिवशी मी करते म्हणलं. म्हणून घेतलं त्यांच्या हातातनं सगळं औषध व्यवस्थित फोडलं, व्यवस्थित त्यात वतलं. मला फोडाय ते बाटली कशी फोडायची माहीत नाही म्हणून मी आपली ते ह्यानं फोडली, इळ्यानंच बाटली पण फोडली. स्क्रूड्रायव्हरच गावा नाही त्याचा, त्याने येतच जरा व्यवस्थित फोडायला. तेलावणी औषध दिसलं, पण पाण्यात ओतलं का पांढरं शिपट दुधावणी. तर मालक म्हणलं तुला औषध जमतं बी करायला. पण मी बी काय केलं, तसं म्हणल्यावर मी धाडस करून मी स्वतः स्वतः सगळं फोडलं, सगळं ओतलं. त्यांना वाटलं मला काही यायचंच नाही, पण मी बी रोज त्यांना बघते ना कसं औषध करतात, कशी काय वततात हे ते. आता अर्धा मिली 1 मिली तसलं काय नव्हतंच ना, पूर्ण बॅलरसाठी एक बाटली होती. त्यामुळं मी काय घेतलं, फोडलं का काटाकाटानं ओतलं त्यात बॅलरमध्ये एकदा सगळंच औषध. ते काय मोजमापाचं औषध नव्हतं, बॅलरच्या मापानं होतं. फोडलं आणि ओतलं. मग म्हणलं तुला जमलं जमलं औषध करायला मालक बी. परत ओतलं सगळं औषध. आणि ती स्कोर कवरची पावडर असते ती जरा विरघळत नाही लवकर ना, त्याच्यामुळं त्याला बी बॅलरमध्ये हलवून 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 परत ना घेतलं. सकाळ सकाळचं भारीच आहे वातावरण, शांत असतं. फवारा माराय बी भारी आपलं. जेवढं सकाळची कामं करेल तेवढं फास्ट होते ती कामं फ्रेश वातावरणात.
बाग बी आधी वाटलेली आम्हाला बाग जरा म्हणजे पावसामुळं ही झाली, गळत झाली जरा, फळं पण गळाली, कळी पण गळली. त्यामुळं वाटलं आता काय ह्या वर्षी बाग फेल जाते, पण नाही, हाय कामापुरतं सेटिंग आपलं अजून निघेल की काय कळी थोडीफार. म्हणून म्हणलं आपलं प्रयत्न बंद करायचं नाही तर प्रयत्न चालूच ठेवायचं बागासाठी आपलं. हाय आपली 70 एक सेटिंग आहे आपल्या झाडावर, प्रत्येक झाडावर पोटापुरती बाद झाली. लयची पण अपेक्षा करायला गेल्यावर काहीच हातात लागत नाही. म्हणून आपलं म्हणलं मारूया सकाळ सकाळच्या पाऱ्यात फवारा. पावसाचा अजून होईल आता, अजून पावसाचं वातावरण झाल्यावर पावसात काय फवारा मारणं होत नाही. म्हणजे चिखलाचं बी काय नाही, पण असा फवारा मारून बाहेर रानात निघोस्तवर पाऊस येतो. म्हणून म्हणलं आता जी काय प्रक्रिया आहे ती आता करून टाकायची पटकीना फवारायची. परत काय एक दोन फवारा लांबला तरी काय वाटत नाही. अजून कळी पण थोडीफार काय मागणं निघती या, कळी जी निघते ती सेटिंगच होती, त्याच्यामुळं फवारा मारायला हे भारी वाटतंय जरा. सेटिंग बी आहे बऱ्यापैकी, अजून मागणं कळी निघते ती बी सेटिंग होते, ती काय कळी गळत नाही. मग म्हणलं आपलं हाय ते प्रयत्न आपलं चालू ठेवूया, काय येईल ती येईल, आपल्या पदरात पडेल, नशिबात आहे तेवढं मिळेल ना, बाद झालं मग. म्हणून चालू जाया. ते नळी जरा बॅलर जरा लांब ठेवल्यामुळं नळी पोचत नव्हती, म्हणून जरा वरच बॅलर पूर्ण बॅलरमध्ये नाही नळी पडली. परत म्हणलं अर्धा बॅलर झाल्यावर सारा येईल पुढं, जरा लांबच बॅलर भरला. तर आता भरलेला बॅलर तर सारा येतो का आपल्याला, नाही येत, म्हणून तशीच लावली नळी. परत गण काढलेला ना लिक्विड सोडायला गण काढलेला नळीचा, ती गण म्हटलं बसवून घ्यावं. ते पाईप काय निघनाच फिरवायला, हातानं पकड नसल्यामुळं काय पटापटा फिरं नाही असं काढलं त्यातनं उपसून जॉईनर, परत फिरवलं आणि मग ते बी फिरवलं हे असल्यामुळं लगेच निघला, परत जोडला ही गण घेतला आणि गण मग जोडला. ते पकड जाताना न्यायची ध्यान नाही, ते हातानं काय आवळं ना, घेतला दगड आणि दगडानं जरा त्याच्यावर हाणलं, म्हणजे मग म्हणलं जरा आवळल, फिट्ट होईल. झाला पण फिट्ट, नाही ढिला झाला. दगडानं हाणल्यामुळं जरा फिट्ट बसला.
माहिती असावी आपल्याला. नाही आपण एक वस्तू नसलं तर ते 10 हेलपाट घरी घालायला लागते. म्हणून आपलं दगड घेतला आणि फिटिंग करून घेतली. परत डबल नळी आपली मधनं मधनं नेली लागते ना बागतनं, कडन नेली का मग पुरत नाही नळी, मग मधनं घातली बरोबर पुरती नळी सगळीकडं. ते फांद्याच आडव्या येत होत्या. आमच्या बागाला जास्त अंतर नाही ना असं उभं, त्याच्यामुळं झाडात झाडं जरा आहे ती. केले मग इंजन चालू आणि मग लागली मी फवारायला बाग. येतो आपल्याला फवारा माराय बी, नाही असं नाही, कोणचं कामात मागं राहायचं नाही आपण बी. ह्या बागाला जरा आता कळी बिन मागणं भरपूर निघायला लागली या. पहिलं सेटिंग आहे आपलं 10-12 10-12 ह्या झाडावर. हे बघा, हे अशी जरा पातळ जायती फळं. आता होते साठी मागणं कळी काय निघायला लागली भरपूर, होईल आता सेटिंग. वार नसल्यामुळं फवारा काय तोंडावर येत नव्हता काय नव्हता म्हणून, आणि तोंडाला बांधायचं पण विसरली घरीच. पण नव्हता फवारा येत नव्हता तोंडावर काय नव्हतं, निवांत आपला नळी गण फिरवायचं काम करत होती मी. मागणं याने नळी वडत होता की तिकडून, तिथं जरा पहिल्या स्टार्टिंगला जरा औषध ही हलवायला लागतं म्हणून तिथं मागच थांबलं. मी आपली एकटीनंच एक लाईन घेतली फवारा मारून. परत दुसऱ्या लाईनीला हे आलं की मागणं, मग त्यांनी दुसरी लाईन मारली, मी एकच मारली फवारा. बारके बागाला आमच्या जरा कळी नसल्यामुळं.